प्रणिती शिंदे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. काँग्रेस पक्षाचा
आज आमच्या अध्यक्षांनी विशेषतः चेतन नरोटे आणि त्यांच्या सहकार्याने आज इथं गुढी उभारलेली आहे आणि हे चैत्रामध्ये गुढी हा समारंभ आमच्या सगळ्या नुसतेच हिंदू नाही पण मुसलमानही आता एवढे कितीतरी याच्यात सामील झालेले आहेत. या सगळ्यांनी मिळून ही गुढी उभी केलेली आहे आणि ह्या गुढीच्या माध्यमातून आपण सगळ्यांना हा शुभाशीर शुभ संदेश देतो आहोत की हे येणारे वर्ष, येणारे पाच वर्ष काँग्रेस पक्षाला सुखाचे, समृद्धीचे आणि विजयाचे जावो अशा प्रकारची इथं प्रार्थना आम्ही करतो आहोत. आज इथं आणखीन एक कार्यक्रम म्हणजे आमच्या दैठण्याचे बक्षी परग्याचे प्रिन्सिपल विश्राम गायकवाड हे आज काँग्रेसमध्ये जॉईन होतात, ते इथंच आहेत. तर आत्तापर्यंत ते दुसरीकडे होते पण त्यांचे भाऊ आमच्याबरोबर पूर्वी खूप मोठ्या प्रमाणामध्ये जॉईन व्हायचे आणि आज ते इथं आलेत, तोही समारंभ आहे इथे आज. मी सगळ्यांना, आपल्यासहित सगळ्यांना शुभेच्छा देतो. नक्की मी म्हणालो की हे येणारे पाच वर्षामध्ये विजय आम्हाला मिळो अशा प्रकारची प्रार्थना करतो आणि ते सुरुवातीलाच मी म्हणालो की सुखाची, समृद्धीची आणि विजयाची अशा प्रकारे मी प्रार्थना केली.
मारुती सुझुकी फ्रॉन्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty S U V car, new age aerodynamic design, sixteen inches gymnastic precision cut alloy wheel, powerful one point zero K series turbojet engine, wireless charger, head up display, three sixty view camera, six airbags, सहा मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव अडुसष्ट चव्वेचाळीस.